राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत. चॅनल न्यूज बघण्यापूर्वी सर्वांनी सबस्क्राईब करून चॅनलला लाईक करावे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, दररोज शेतकऱ्यांना मिळणार जाफराबाद येथील मिरची मार्केटचे भाव. आजचा मिरची मार्केटचा भाव सुपर माल मिरचीसाठी आजचा खुला भाव 4000 रुपये. त्या खालची खालोखाल असलेल्या मिरचीला 3500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळणार. त्यानंतर गुंटूर मिरचीसाठी 2-2,500 रुपये असा भाव व्यापाऱ्यांनी जाफराबाद मार्केटमध्ये खोललेला आहे. जाफराबाद हे मिरची मार्केटचे हब झाले असून जाफराबाद येथून देशाबाहेर म्हणजेच बांगलादेश, त्याच्यानंतर वेस्ट बंगाल, कोलकाता, दिल्ली, मुंबई, वाशी या या ठिकाणी जाफराबाद मार्केटमधून हजारो क्विंटल मिरची ट्रकच्या माध्यमातून, आयशरच्या माध्यमातून ही निर्यात केली जाते. जाफराबाद मार्केटमध्ये दररोज 1-2 कोटीची उलाढाल या जाफराबाद मार्केटमध्ये होते. आमच्या जाफराबाद मार्केट मिरची मार्केटशी अनेक शेतकऱ्यांचे हितसंबंध जोडलेले आहे. या शेतकऱ्यांना जाफराबाद मार्केटचा मिरचीचा बाजारभाव माहीत व्हावा यासाठी राष्ट्रीय एक्सप्रेस आपल्यासाठी दररोज मिरचीचे भाव जाहीर करणारे, आपल्यापर्यंत पोहोचवणारे. तत्पूर्वी आपणास विनंती की या चॅनलला आपण सबस्क्राईब करून सहकार्य करावे.